मराठी लघुलेखन अभ्यास पंचवीस. पूर्वी आपण स्वतंत्र नव्हतो, पण आता आपण स्वतंत्र झालो आहोत. स्वातंत्र्यापूर्वी आमच्या संस्थेचे खूप हाल होते, परंतु आता ते नाहीत, हे विशेष आहे. मी स्वतः संस्थेचे काम बघतो. साहजिकच ही माझी संस्था आहे असे मी मानतो. आमची ही संस्था एक स्वतंत्र संस्था आहे. ती पुढे आली पाहिजे. आमच्या संस्थेचे लोक स्वार्थी नाहीत. या संस्थेचे स्वरूप कसे आहे? ही एक कष्टाळू लोकांची संस्था आहे. सर विश्वनाथ आमचे माजी सभासद आहेत. आमच्या संस्थेद्वारे जे काही काम या वर्षी झाले आहे किंवा पुढच्या वर्षी होईल, ते साधारण राष्ट्रीय स्वरूपाचे होईल, याविषयी कोणी शंका बाळगू नये अशी माझी विनंती आहे. हे काम कठीण आहे, पण आम्ही ते करू, कारण हे आमचे महत्त्वाचे काम आहे. धन्यवाद.